Hello everyone, welcome back to my YouTube channel. कसे आहात सगळे? I hope तुम्ही सगळे खूप मस्त मजेत असाल आणि माझे व्हिडिओ पाहून तर तुम्हाला आणखीनच मजा येत असेल. तर आजचा ब्लॉग आहे माझ्या कुर्ल्याच्या गणपतीचा. कुर्ल्याच्या गणपतीचा म्हणजेच आमच्या माहेरच्या सोसायटीतला.
मुंबई शहराने आजवर अनेक बदल पाहिले आहेत. काळ बदलत गेला त्याप्रमाणे अनेक जुन्या गोष्टी नामशेष झाल्या आणि नव्याची सुरुवात झाली. परंतु काही गोष्टी आपले पाय आजही घट्ट रोवून उभ्या आहेत. त्यामागचं कारण म्हणजे नागरिकांसाठी असणारी त्याची उपयुक्तता आणि लोकांच्या हृदयातील स्थान. मुंबईची ओळख करून देताना दोन गोष्टींचा आवर्जून उल्लेख केला जातो, बेस्ट बस सेवा आणि सार्वजनिक गणेशोत्सव. बेस्ट बस सेवा ही मुंबईची जीवनवाहिनी आहे आणि सार्वजनिक गणेशोत्सव ही मुंबईची सांस्कृतिक ओळख आहे. यापैकी सार्वजनिक गणेशोत्सव हा लोकांच्या आस्थेचा विषय आहे. दरवर्षी तो धूमधडाक्यात साजरा केला जातो आणि यापुढेही साजरा होत राहील. परंतु बेस्ट बस सेवा हा नागरिकांच्या दैनंदिन जीवनाचा भाग आहे. परंतु ही जीवनवाहिनी सध्या मरणासन्न अवस्थेत आहे. मुंबईकरांना अहोरात्र वाहतूक सेवा पुरवणाऱ्या बेस्ट उपक्रमाकडे सध्या स्वमालकीच्या केवळ एक हजार पंच्याऐंशी म्हणजेच तेहतीस टक्के बसगाड्या शिल्लक आहेत. मात्र मुंबई महानगरपालिकेतर्फे नवीन बसगाड्यांचा ताफा असणे आवश्यक आहे. मात्र मुंबई महानगरपालिकेतर्फे नवीन बसगाड्यांची वेळेत खरेदी केली गेली नाही तर मुंबईची जीवनवाहिनी म्हणून ओळखली जाणारी बेस्ट ही सार्वजनिक परिवहन सेवा डिसेंबर दोन हजार पंचवीस नंतर बंद पडू शकते. त्यामुळे मुंबईकरांच्या साथीने बेस्टला वाचवण्यासाठी बेस्ट बचाव हे अभियान सुरू करण्यात आले आहे. बेस्ट बचाव अभियान जास्तीत जास्त मुंबईकरांपर्यंत पोहोचवण्यासाठी या अभियानाचे निमंत्रक श्री शशांक राव यांनी सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांना पाठिंबा देण्याची विनंती केली आहे. मुंबईतील सार्वजनिक गणेशोत्सव मंडळे दरवर्षी सामाजिक संदेश देणारे देखावे उभे करत असतात. त्यामुळे मुंबईतील जास्तीत जास्त गणेशोत्सव मंडळांनी मुंबईतील वाहतूक व्यवस्थेत बेस्टचे असलेले स्थान, कोविड काळात बेस्टने दिलेली सेवा, बेस्ट बसची प्रतिकृती, प्रतिकूल परिस्थितीत दिली जाणारी सेवा हे सर्व काही पोस्टर्स किंवा ऑडिओ व्हिज्युअल सादरीकरणातून बेस्ट बचाव या अभियानाला सपोर्ट करावा म्हणून श्री शशांक राव आणि त्यांचे कर्मचारी, बेस्टचे सर्व कर्मचारी यांनी गणेशोत्सव मंडळांना आवाहन केले आहे की बेस्टची सद्य परिस्थिती, खरी परिस्थिती आपल्या मुंबईकरांपर्यंत पोहोचवावी आणि प्रत्येक मुंबईकराने बेस्ट बचाव या चळवळीला, या अभियानाला पाठिंबा द्यावा अशी विनंती त्यांनी केली आहे.
त्यामुळेच या आवाहनाला प्रतिसाद देत शिवशक्ती मित्रमंडळ कुर्ला पश्चिम येथे सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाचे संस्थापक श्री शशिकांत आंब्रे म्हणजेच माझे मामा यांच्या संकल्पनेतून बेस्ट बचाव अभियानाचा सुंदर असा देखावा साकारण्यात आला आहे. याकरिता मंडळाचे माजी अध्यक्ष श्री सूर्यकांत भालवलकर यांनी देखील मोलाचे सहकार्य व साथ दिली. सो तुम्हाला हा व्लॉग कसा वाटला हे मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा आणि प्रत्येकाने जास्तीत जास्त बेस्ट बचाव या आवाहनाला साथ द्या आणि बेस्टचा वापर नक्की करा. Till then, bye.